नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मुदखेड तालुक्यातील Malkotha ग्रामपंचायत समोर शेतीच्या बाजूला के टी आय एल कंपनीने नॅशनल हायवेच्या कामासाठी क्रेशर उभारले असून त्या क्रेशरच्या धुळीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान झाले आहे व त्यांच्या आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रशासनाने त्यांच्या झालेल्या शेतीचे नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी ग्रामपंचायत समोर साखळी उपोषण सुरू केले असून त्वरित प्रशासनाने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आम्हाला योग्य ते न्याय द्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. गेली एक वर्षापासून हे परिवार प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून देखील प्रशासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. तर एकीकडे के टी आय एल कंपनीने सुरू केलेल्या क्रेशरजवळच ब्लास्टिंगच्या माध्यमातून मोठमोठे आवाज काढून दगड फोडण्यात येत आहेत. त्यामुळे देखील वयोवृद्ध लोकांना हृदयरोग होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. तरी देखील याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे.
तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मी माझ्या घराला छत पडलं आहे. मी स्वयंपाक करायला मी साहेब मी मी घरामध्ये पीठ आणायला गेलो होतो. मी गेले की छत पडला आहे. आणि माझ्या लेकराला अभ्यासात त्रास व्हायला, आम्हाला झोप येईना झाली. आणि घरामध्ये काय धूळ आले की आमच्या डोळ्याला त्रास व्हायला. आमचे लेकरं आजारी हात, पोट दुखायले म्हणाय त्रासामुळे आम्हाला हिंडा फिरायला जमना झाले. बाहेर त्रास व्हायला झाले. खिडक्या लावा लावून हात, खिडक्या आम्हाला काढा जमना झाले. नुकसान भरपाई देवा शेताची, घराची देवा नुकसान भरपाई. उपोषण करणार आम्ही.
साहेब, आमच्या शेताच्या शेजारी के टी एल कंपनी, आमच्या शेता शेताच्या शेजारी के टी एल कंपनीचे गिटी क्रेशर आहे. त्याच्या गे- त्या त्याच्या धुळीमुळे आमच्या शेताचं पिकाचं बी नुकसान होत आहे. आमचे घरं आहे तिथं, त्या घराचे बी घराला खूप त्रास होत आहे. आम्हाला जेवणसुद्धा करून असं खाता येत नाही काही, असं बनवून जेवण इतकी परेशानी होते. श्वासोश्वास घ्यायलासुद्धा तयार होते. आमचे जनावर होते, जनावराला फ- त्रास झाला समजा त्याचा. आणि ब्लास्टिंगचा तुम्हाला सांगतो, ब्लास्टिंग करते वेळेस ते ना असं आमचं त्या एक आमची लेडीज तिथं स्वयंपाक करू लागली होती, तर ते स्वयंपाक करते वेळेस ब- अचानक त्या टाईमला ब्लास्टिंग झाली. थोडं बरं झालं ते त्या स्व- चूल पेटून असं बा पीठ आणायला गेले घरामध्ये, त्यावेळेस ते ब्लास्टिंग झाले आणि ते शेतात ते गिलावा कोसळून ते खाली पडलं त्या ब्लास्टिंगमुळं. तर असं हे खूप आम्हाला त्रास आहेत. आणि आम्ही ज्यावेळेस त्याला सांगता साहेब असं क धुळी आली हो थोडं बंद करा, तर ते ऐकत नाही. साहेब तुम्हाला काय करायचं तर करा, आमचे गिट्टी क्रेशर बंद होईना म्हणून असं सरळ सांगतात ते. तर आमचं तुम्हाला सांगतो, आम्हाला ते ना असं कोण्याच गोष्टीमध्ये काही विचारलं नाही, काही नाही, काहीच नाही सर. आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे सुद्धा मागणी केली साहेब, आम्हाला म्हणजे जे काय आमचे त्रास व्हायला तिथं आम्ही त्याच्या मागण्या हे केल्या असं दिल्या त्याला, तर ते आ- ऐकायला तयार नाहीत. उपजिल्हाधिकाऱ्याकडे अधिकाऱ्याकडे सुद्धा दिलेले आहेत. एक एक दीड वर्ष झालं आम्ही देऊन बी, कोणी बघायला तयार नाहीत. एस पी साहेबसुद्धा आले ते, त्यांनीसुद्धा आमच्याकडे कोणी दखल घेतली नाही आणि सांगतात की बाबा आम्ही बघूत बघूत म्हणून. बस एवढ्यावर आम्हाला कोणी न्या- सरकार शासनसुद्धा आम्हाला न्याय द्यायला तयार नाही. समजा आमच्या गरिबाकडे बघायला कोणी तयार नाही. ते आमचं कसं आहे, आमचे लेकरं बाळं खेळतात तिथं, लेकरं बाळ खेळताना सुद्धा असं खेळ त्याला खेळताना डोळ्यामध्ये धूळ जाऊन इतके असे परेशानी होते ते. साहेब, आता एव- आमच्या मागण्या अशाच आहेत, जोपर्यंत आमचं उपोषण आता आम्ही चालूच ठेवणार, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथंच राहणार. आणि मागण्या आमच्या म्हणजे असं कसं, शेताचं जे काय नुकसान व्हायलं आमचं, त्या शेताच्या नुकसानीचं काय आम्हाला मोब जे काय आहे ते मोबदला द्यावा त्यांनी, आणि जे काय त्रास व्हायला आम्हाला त्याचा आम्हाला जे घराचं काय द- तडे बसले आहेत त्याचा मोबदला मिळाला पाहिजे आम्हाला. काय ते आम्ही दिलं नाही म्हणजे असं कोणालाच ठेवलं नाही साहेब, प्रत्येकाला दिलं आहे. प्रदूषण विभागाला सुद्धा दिलं आहे, जे काही धुळीमुळे व्हायला ते त्यांनी सुद्धा आमची दखल घेतली नाही काही. बस त्याचं ते साहेब आम्ही त्यांना म्हणलं बाबा साहेब आमच्या आमच्याकडे आता हे धुळीचा त्रास व्हायला आहे असं कसं म्हणलं तर त्याने ते आमच्याकडे बघणार सुद्धा जे काय आहे ते आम्ही दिलं त्याला, ते आम्हाला काही माहिती नाही, जे आता तुम्ही बघून घ्या आणि ते गिटी क्रेशरवाले बघून घ्या म्हणून सरळ सांगायले साहेब. आता सुद्धा मंडळ अधिकारी आम्ही जे काही साहेब लोकांना बोलल्या ते म्हणाले सरळ आम्हाला सांगाल की बाबा आमच्यानं काय करणं होईना, आम्ही ब- जेव्हा झालं तेव्हा बघू, सध्या तर काय करणं होईना म्हणून सरळ सांगायला आता ते. तर आम्ही आता इथं उपोषणाला बसले मग आता ते जोपर्यंत आम्ही आमचं काही नाही भेटणार नाही आम्हाला तोपर्यंत आम्ही इथं बसून राहणार साहेब उपोषणाला.